नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या हरतालिका हा सण येणार आहे, तर तुम्ही हरतालिकेसाठी अशा हिरव्या रंगांच्या साड्या निवडू शकता. यामध्ये तुम्ही अशी डिझायनर वर्क असलेली साडीसुद्धा निवडली तर ते तुम्हाला खूपच सुंदर दिसते. तुम्ही डिझायनर किंवा फॅन्सी साड्यासुद्धा हिरव्या रंगाच्या निवडू शकता. त्यामध्ये तुम्ही अशी पट्टू हिरव्या कलरची साडी ही निवडली तर खूपच आकर्षक दिसते. या साडीवर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा स्टिच केले तर तुमचा लुक एकदम फॅन्सी दिसतो. हिरव्या साडीमध्ये स्त्रिया खूपच सुंदर दिसतात. हिरवी साडी ही निसर्गाचं प्रतीक आहे व माता पार्वतीने शंकराला प्रसन्न करण्यासाठी हिरवा रंग वापरला आहे. त्यामध्ये तुम्ही त्या साडीवर हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालू शकता. हरतालिकेसाठी तुम्ही अशा हिरव्या रंगाच्या नवनवीन डिझाईनच्या साड्यासुद्धा निवडू शकता. तुम्हाला नवीन साडी हिरव्या रंगाची घ्यायची असेल तर तुम्ही अशा साड्या निवडू शकता. त्यामध्ये तुम्ही खूपच सुंदर व स्मार्ट दिसाल. ट्रेंडी व हाय क्लास लुकसाठी तुम्ही अशा हिरव्या रंगाच्या साड्या निवडला तर तुम्ही एकदम आकर्षक व उठावदार दिसाल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.